नेपाळचं नागरिकत्व असलेल्या एका व्यक्तीकडून केवळ 2000 रुपये घेत त्याला नाशिकचा जन्म दाखला आणि आधार कार्ड दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. म्हसरूळ पोलिसांनी ही खोटी कागदपत्र बनवून देणाऱ्या सायबर कॅफे चालकासह एजंटला अटक केलेली आहे. आरोपीच्या सेंटरमधूनच बनावट आणि ओरिजिनल कागदपत्र हस्तगत करण्यात आली. प्रवीण फकीरा हुमन आणि सचिन साळवे अशी अटक केलेल्या या आरोपींची नावं आहेत.
की एका थापा नामक व्यक्तीने त्याचं रहिवाशीचा पुरावा म्हणून आधार कार्ड सबमिट केलेलं आहे आणि हे आधार कार्ड खोटं असल्याची शंका असल्याबाबत संबंधितांनी कळवलं होतं. यावरून म्हसरूळ पोलीस ठाणे येथे सखोल चौकशी करण्यात आली. यामध्ये आधारचं एजंट म्हणून काम करणारे दोन व्यक्ती, त्यापैकी एक प्रवीण फकीरा हुमन आणि दुसरा सचिन रमेश साळवे, या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. या दोघांनी फ्रॉड डॉक्युमेंट बनवून या व्यक्तीला आधार कार्ड मिळवून दिलं आणि ही चुकीचे डॉक्युमेंट या ठिकाणी सबमिट केले. यावरून म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.